मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज सकाळपासून म्हणजे पहाटेपासूनच मुंबईमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं. राज्यातील गावाखेड्यातील तमाम मराठा बांधव मिळेल त्या वाहनाने मुंबईत दाखल झाले. केवळ पाच हजार लोकांनाच फक्त आझाद मैदानावर न्यायालयाने दिलेली परवानगी आणि त्या परवानगीनुरूप आपण खरोखर तिथं पाच हजाराच्या वर लोकांना नेणार नाही किंवा तेवढ्याच आंदोलकांना घेऊन आपण आपलं आमरण उपोषण सुरू करू, हे जरांगेंनी दिलेलं आश्वासन आणि त्यानुसार आपल्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना जरांगेंनी केलेल्या सूचना याचा विचार करता आत्ताची परिस्थिती अत्यंत भीषण आहे. मंडळी, मुंबईमध्ये जवळपास लाखोचा जनसमुदाय हा गावाखेड्यातून पोहोचलेला आहे. नाही म्हटलं तरी जवळपास सध्या दहा ते पंधरा लाख मराठा बांधव हे मुंबईमध्ये धडकलेले आहेत. खरं म्हणजे न्यायालयाने जो काही निर्णय घेतला किंवा सरकारने जे काही कोंडी करण्याचा प्रयत्न जरांगेंचा केला तो सफल झालेला नाही. न्यायालयाने जे काही निर्देश दिले त्यानुसार केवळ एका दिवसभराचं आंदोलन किंवा दिवसभराचा वेळ त्यांना दिला आणि त्यामुळे त्याचाच फायदा घेत जरांगे आणि त्यांचं सर्व वादळ हे मुंबईमध्ये आझाद मैदानावर धडकलं. आता तुम्ही आपण सर्व वाहिन्यांच्या समोर बसलेल्या, त्यामुळे मुंबईमध्ये कोण्या स्वरूपात किती संख्येनं मराठा बांधव रस्त्यावर आहेत आणि सध्या म मुंबईची किती कोंडी होत आहे हे सुद्धा तुम्ही पाहा. आणि त्यातच जरांगेंनी सध्याच्या सरकारची म्हणजे फडणवीस सरकारची चांगली कोंडी केली आहे. आत्ता आत्ता एक दीड तासापूर्वी जरांगेंनी आझाद मैदानावर गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली आणि आरती झाली. आरती होऊन त्या ठिकाणी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आता गणपती बसले म्हणजे ते कमीत कमी दहा दिवस बसतात, म्हणजे दहा दिवस आता गणपतीला उठवता येणार नाही. आणि जरांगे सुद्धा तिथं बसले म्हणजे त्यांनी सांगितलं आत्ता आत्ता की माझ्या संपूर्ण मागण्या मंजूर झाल्याशिवाय मी उठणार नाही. माझ्यावर गोळ्या घातल्या, जेलात टाकलं किंवा जे काय सरकारला करता येईल ते सरकारने करावं, पण मी आता उठणार नाही. आणि त्याला जोड या गणेश मुहूर्ता किंवा या कालावधीमध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा तिथं केल्यामुळे निश्चितच सरकारच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे.
खरं म्हणजे गणपतीची मूर्ती आंदोलनस्थळी त्याची विधिवत आरती, पूजा, प्राणप्रतिष्ठा वगैरे करण्यापूर्वीच सरकारने या बाबीला आळा घालायला पाहिजे होता, परंतु सरकार त्या ठिकाणी आळा घालण्यास अपयशी ठरलं हे स्पष्ट दिसून येते आहे. आणि आता आता जर सरकारने त्या प्राणप्रतिष्ठा केलेल्या गणपतीची किंवा त्या ठिकाणी आरती वगैरे झालेल्या त्या भाविक भक्तांची आणि त्या ठिकाणाहून जर ती मूर्ती आपण हटवण्याचा प्रयत्न केला तर फार मोठा आगडोंब राज्यभर गणेश भक्तांमध्ये पोहोचणार आहे. आणि त्यामुळे सरकारची खऱ्या अर्थानं एक चांगली कोंडी करण्याचं काम मराठा आंदोलकांनी केलेलं आहे. त्यात जरांगे आणि गणेश मूर्ती आता रोज सकाळी संध्याकाळी तिथं आरत्या होतील कदाचित, आणि त्यामुळे निश्चितच या महाआरतीला राज्यातील लाखोच्या संख्येने गेलेले मराठे हे महाआरतीला तिथे उपस्थित राहतील. सरकारने किंवा न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे पाच हजार आंदोलक तिथं असतील, पण आरती पाहायला, आरती म्हणायला, प्रसाद घ्यायला जे काही लाखो लोक येतील त्यांना काय म्हणता येईल? ते तर गणेश गणेश गणपतीचे भक्त आहेत. मग ते जरांगेचे जरी भक्त असले किंवा जरांगेची जरी ती मंडळी असली तरी त्यांना आपण आंदोलक म्हणता येणार नाही. आणि असा युक्तिवाद मराठा आंदोलकांचे वकील न्यायालयात करणार आहे. त्यामुळे निश्चितच आझाद मैदानावर जे काही गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मराठ्यांनी केली किंवा ज्यामुळे आता सरकारला पर्यायाने फडणवीस सरकारला अडचण निर्माण झालेली असं मला वाटते. मंडळी, तुम्हाला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.